नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शेतकरी कर्जमाफी, पिकविमा,शेत मालासाठी हमीभाव व शेतकरी बांधवांच्या विविध मागणीसाठी तसेच कृषीमंत्री माणिक कोकाटे यांनी शेतकरी बांधवांविषयी केलेल्या बेताल वक्तव्य विरोधात युवासेना बार्शी शहर व तालुका वतीने बार्शी तहसील वाक- आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी युवासेना, शिवसेना, युतीसेना, महिला आघाडी आणि बार्शीकर जनतेने सामील व्हावे असे आवाहन बार्शी युवासेनेच्या वतीने करण्यात आले.
महाराष्ट्र. उद्या दिनांक अकरा एप्रिल रोजी बार्शी युवा सेनेतर्फे जे कृषी मंत्री यांनी शेतकऱ्यांच्या विरोधात बेताल वक्तव्य केलेले आहे, तसेच सरकारने जो जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं आणि पीक विम्याचे विषय असतील, अशा शेतकऱ्यांच्या विविध विषयावर आंदोलनाचं उद्या आयोजन केलं होतं. जुन्या पोलीस स्टेशनपासून सरकारने दिलेल्या खोट्या आश्वासनांची तिरडी काढून सरकारचा निषेध नोंदवण्याची पूर्ण तयारी बार्शी युवा सेनेतर्फे या ठिकाणी बार्शी शहरामध्ये करण्यात आली होती. इतक्या व वर्ष झालं आपण ऐकतोय की सरकार दडपशाही करतोय, हुकुमशाही पद्धतीनं काम करतोय, तर त्याचा आज प्रत्यक्ष अनुभव या ठिकाणी बार्शी युवा सेनेला आलेला आहे. अ, लोकशाहीला घातक अशी स- अ, अ, कारभार चाललेला आहे, तर त्याच्या विरोधात उद्या या ठिकाणी बार्शी युवा सेनेतर्फे मोर्चा आयोजित केलेला आहे. तरी जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी, युवा सैनिकांनी, शिवसैनिकांनी यामध्ये सहभाग नोंदवून या ठिकाणी सरकारच्या विरोधात रस्त्यावर उतरावं असं बार्शी युवा सेनेतर्फे मी आवाहन करतो. जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.